आमच्या एकत्र कुटुंब चॅनलमध्ये आपले स्वागत. मी आज आहे ना तुम्हाला आमचे आपले घरगुती दोन चार वांग्याचे झाडं लावलेले आहेत आणि त्याचे वांगे मी तुम्हाला सेंद्रिय वांगे, त्याला कोणत्याच पद्धतीचा फवारा दिलेला नाही आहे. हे बघा किती मस्त वांगे आलेत. तुम्हाला तोडून दाखवते ताजे ताजे वांगे.
मी आजी जाऊ मी आजी जाऊ नाही.
हे बघा किती छान वांगे आहेत. अरे बाप, खूप मोठाले झाडं झालेत एका एका झाडाला. काटे टोचत आहेत त्याची.
काडी काडी काटा नाही काडी.
हे छोटे छोटे आहेत, हे थोडे मागं ठेवते, हे काय काढीत नाही लगेच. जे जे मोठे आहेत तेवढेच तोडते.
एक मोठं आहे. एक मोठं हा एक मोठं एक मोठं बाळ आहे.
ते पण खालून छोटे आहे, ते पण नाही तोडीत.
एक खाली आहे एक वर बाळ आहे.
हा
दुसरं आपण बसायला जाऊ.
हे थोडं मोठं आहे ना, याला राहू द्यावं आहे की नाही. ते तिकडून फा त्या तिकडच्या फांदीला बघ बरं, बारीक बारीकच तोडू. प्रत्येक झाडाचं वांग वेगळं आहे बरं का. याचं वांगा जरा असं हिरवट कलरचं आहे,
ए बाजू शलभ ए बाजू शलभ. इथं एक मोठं आहे.
भरलेलं नाही पण तरी सुद्धा एक सुद्धा वांग किडीचं नाही. हे ठेवू का गं? हे ठेवते मोठं जरा भरताला. ते तिथे एक भरताचं वांग आहे मोठं खाली बघ, ते खोडाच्या पाठीमागं देव खाली टेकलेलं आहे बघ, दिसलं का? जे बरीच करायचे ना ते उद्या परवा एक दोन दिवसांनी तोडू. आता फक्त मग छोटे छोटेच तोडू.
आपण ना
हे मोठंच राहून दे. हा अशी साईज पाहिजे वांगी, छोटी वांग असं मस्त आहे की नाही. जास्त मोठं झालं ना ते राहूनच द्यायचं. मग भरीत तरी होईल. दिसत झाड कसं हे बघा, तरी सगळे वांगे खरडून काढले नाहीत, अजून काही वांगे अजून एवढे वांगे निघतील, पण आता एवढ्यांचं काढून करायचं काय? मग मी आपले थोडेच काढले भाजीपुरते. लहान लहान पोरांना काय थोडं मिठाचं सुकं करता येईल आणि काही काळी भाजी करता येईल. आता एवढे फुलं आहेत अजून त्याला भरीत करण्यासारखे मोठे मोठे वांगे आहेत ना, ते अजून पुष्कळ आहेत, ते अजून पुष्कळ वांगे आहेत याच्यात. हे बघ, भरीत करायचं वांग दाखवलं का? हे बघ इथं अजून, हे बघ हे एक मोठं आहे, हे अजून भरीत करण्याजोगं.
सोनू छोट्याला.
हे दोन तीन दिवसांनी थोडं मोठं झालं का, हे बघा याचं आहे इकडून. या हे वांग्यांचा कलर छान आहे बरं का सगळ्या वांग्यांपेक्षा. हा हे बघ, हे पानाच्या खाली दिसत नाही, हे पानाच्या खाली एक छान वांग आहे. मग हे थोडे दोन तीन दिवसांनी मोठे झाले का मग थोडे ते एक मोठं ते बरं त्याचं. असं आपलं घराजवळ थोडंसं लावलंय मी घरगुती वांगे. विकतच्या वांग्याला फार फवारा असतो ना, ते काय खाण्याचे लायकीचे नसतात, त्याच्यामुळं मग मी आपलं घरगुती याला गोमित्र टाकून, त्याला काही असं कोणताच केमिकलचा फवारा नाही आहे, आपलं फक्त गोमित्र टाकूनच वाढवले ते निरोगी ठेवले. बघा किती छान वांगे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला